दिसणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्लीज.
ह्यो काय विषय, मी दचक्याबाजाने ऋषा आष्ट्यामध्ये असलेल्या दहीहंडी उत्सवला गेलो होतो.
येतो.
ते आम्हाला विश्वराज भैयाने आमंत्रित केलं होतं.
त
तोपर्यंत तिथं श्रुती मराठ्यांचं पण आगमन झालं होतं. तिथे गेल्यावर भैयांची थोडं बोलणं झालं आणि नियोजन एवढं खतरनाक लावलं होतं की आमचं डोळ्याचं पारणं फिरलं. साऊंड आणि लाईट एकदम जबरदस्त असं होतं.
होतं. त
श्रुती मॅडमांच्या हस्ते आपला सत्कार झाला.
तो
तोपर्यंत आपल्या रोहनबाईची एंट्री झाली. पाऊस थांबल्यामुळे एक नंबर असं फिलिंग आणि एक नंबर अशी पब्लिक होती.
ती
तोपर्यंत आम्हाला स्टेजवर बोलवून घेतलं. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आम्ही येथे उभा होतो. तिथल्या पब्लिकनं पण सपोर्ट आम्हाला एकदम खतरनाक असं दिला.
सगळ्यांनी लक्ष द्या, हे सगळी मंडळी आता आपण दिसणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्लीज.
जसं हंडी फोडण्याची वेळ जवळ येत होती तशी पब्लिक ढीक जमावत होती. पहिला जो ग्रुप होता त्याने थरावर थर लावायला सुरुवात केली होती, पण ते सक्सेसफुली झालं नाही. नंतर आपल्या रोहनबाईची थप्पी लागायला सुरुवात झाली. त्यांनी काय ऐकत्यात वय, सलग चौथा ठेका दिला होता त्यांनी.
ली
छोट्या लक्ष्मीनं हंडी पडून सलग चौथा विजय मिळवला होता. बंडा लगे शर्ट काढून नाचत होता. फायनली आम्ही पण सगळे खाली गेलो आणि एकदम राडा करायला सुरुवात केली. परत भेटूया आता गणपतीच्या ब्लॉगमध्ये.
हॅलो.